नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते मित्रांनो. वार बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजची आवक बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक बत्तीस हजार पाचशे पंचेचाळीस कॅरेटची आवक होती. बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू मित्रांनो. ज्यूसचा बदला पन्नास रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला साठ रुपये कॅरेट. ज्यूसचा पन्नास व कोरडा बदला साठ रुपये कॅरेटपर्यंत आजचे बाजारभावाचे बदलाचे. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी साठ ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव साठ सत्तर रुपये. तसेच चांगले प्रकारची गोल्टी ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेट, चांगल्या गोल्टीचे बाजारभाव नव्वद रुपयापर्यंत ऐंशी नव्वद. तसेच सुपर व्ही I P गोल्टी शंभर रुपयापासून ते एकशे वीस रुपयेपर्यंत आजचे सुपर गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आजची कमीत कमी लेवल काय, सरासरी लेवल जास्तीत जास्त काय बाजारभाव, व्ही I P tomato आणि शाहू टोमॅटोचे बाजारभाव काय ते बघू. कमीत कमी आज दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. आज दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे रुपयेपर्यंत हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एकावन्न रुपयापासून ते चारशे दहा रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती आज Khoriphata Tomato मार्केटची. चारशे दहा रुपयाच्या आतच होती आज सरासरी लेवल तीनशे एकावन्न रुपयापासून ते चारशे दहा रुपये कॅरेटपर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन टोमॅटोचे बाजारभाव, चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत आज बाजारभाव आता जास्तीत जास्त नवीन मालाचे बाजारभाव चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच शेतकरी मित्रांनो, व्ही I P टोमॅटोचे बाजारभाव आज सहाशे रुपयापासून ते सहाशे एकावन्न रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता Khoriphata Tomato मार्केटमध्ये सहाशे रुपयापासून ते सहाशे एकावन्न रुपयापर्यंत. विरांग एकवीस चौऱ्याहत्तर अशा चांगल्या व्हरायटीचे व्ही I P टोमॅटोचे बाजारभाव सहाशे एकावन्न रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होतो मित्रांनो आज. तसेच शाहू टोमॅटो चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते आज.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.